समाज कल्याण वसतिगृह कृती समिती तसेच सम्यक विद्यार्थी आंदोलन यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी Nashik च्या जिल्हाधिकारी कार्यालयावर विद्यार्थ्यांनी आक्रोश मोर्चा काढला होता. विद्यार्थ्यांचे निर्वाह भत्ते, स्टेशनरी भत्ते तातडीने वितरित करण्यात येऊन महागाई भत्त्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात यावी या मागणीसाठी आडगाव येथील समाज कल्याण विभागाच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आडगाव येथे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे एक हजार मुलांचे शासकीय वसतिगृह आहे. Nashik शहर जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी समाज कल्याण विभागाचे वसतिगृह असून येथील विद्यार्थ्यांना अनेक प्रश्नांना सामोरे जावे लागते. कधी अन्नाचा दर्जा, कधी शिष्यवृत्ती, तर कधी पाणी, निर्वाह भत्त्यासाठी विद्यार्थ्यांना आवाज उठवावा लागतो. विद्यार्थ्यांचे निर्वाह भत्ते, स्टेशनरी भत्ते तातडीने वितरित करण्यात येऊन महागाई भत्त्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात यावी अशी मागणी अनेक वर्षांपासून केली जात आहे. मात्र त्याकडे समाज कल्याण विभागाकडून दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला आहे. विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न असल्याने समाज कल्याण वसतिगृह आडगाव येथील विद्यार्थी कृती समितीतर्फे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. शिवाजी रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथून मोर्चाला सुरुवात झाली. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर विद्यार्थ्यांनी ठिय्या मारत जोरदार घोषणाबाजी केली. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनावर प्रशिक सोनवणे, संकेत आहिरे, मिलिंद घेगडमल, समीर रणशूर, निवृत्ती गांगुर्डे, तुषार देहाडे, सागर मोरे, मयूर आहिरे आदींची नावे आहेत. त्याचप्रमाणे विद्यार्थी आंदोलनाचे मेहेर गजबे, संजय मगर, आदेश मगर, आयुष खरे आदी या आंदोलनात सहभागी झाले होते. दरम्यान आक्रोश मोर्चाबाबत विद्यार्थी नेत्यांनी आपली भूमिका AB News प्रतिनिधीकडे मांडली आहे.
आज समाज कल्याण वसतिगृह कृती समिती त्याचप्रमाणे सम्यक विद्यार्थी आंदोलन या संघटनांना आणि समितीला सोबत घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय वरती एक आक्रोश मोर्चा काढलेला आहे. या आक्रोश मोर्चातनं आम्ही सरकारला या ठिकाणी इशारा देतोय की वसतिगृहाच्या मार्फत सव्वीस जुलै दोन हजार अकराचा जो शासकीय जी आर आहे त्या जी आरचं रिनोव्हेशन करा, त्याच्यामध्ये अपडेट करा आणि सुधारणात्मक महागाई भत्त्यानुसार ज्या ज्या सुविधा देता देण्यात येतात त्याच्यामध्ये वाढ करावं. त्याच्यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत जे जे आम्हाला निर्वाह भत्ते दिले जातात, जे जे प्रकारचे स्टेशनरी भत्ते दिले जातात ते तात्काळ देण्यात यावी. आज तीन वर्ष झाले, तीन वर्ष झालेली असताना सुद्धा विद्यार्थ्यांना मासिक निर्वाह भत्ता साधा सरकार देऊ शकलेली नाहीये, निर्वाह भत्ते त्या ठिकाणी देऊ शकलेली नाहीये. तर ही एक अतिशय खेदाची आणि दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी, या सरकारला झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आज समाज कल्याण वसतिगृह कृती समिती आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन या संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयावरती एक विराट असा मोर्चा काढलेला आहे.
समाज कल्याण कृती समिती, विद्यार्थ्यांची कृती समिती तसंच वंचित बहुजन आघाडी प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून आज एक आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या आक्रोश मोर्चाच्या मागे जर तुम्ही बघितलं तर आज सगळे विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना एकंदरीत कळत आहे की हे शासन, हे प्रशासन कशा पद्धतीतले इथल्या मागासवर्गीयांना, इथल्या ओबीसींना, इथल्या बहुजनांना छळायचा प्रयत्न करत आहे, तर त्याचं उदाहरण म्हणजेच एक आता वसतिगृहामध्ये चालू असणारं मागच्या तीन वर्षापासून समाज कल्याण न्याय विभागाचा भोंगळा कारभार. त्या भोंगळ्या कारभाराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दर महिन्याला एक नऊशे रुपये मुलींना आणि मुलांना आठशे रुपये पडतात. पण तीन वर्षापासून मुलांना आणि मुलींना हे फंडच पडलेले नाही. आणि जो काही स्टेशनरी भत्ता पडतो तो स्टेशनरी भत्ता सुद्धा मुलांचा प्रलंबित आहे. जर आपण हा जी आर बघितला तर हा जी आर दोन हजार अकराला आला होता. दोन हजार अकराच्या प्रमाणे हा जी आर नऊशे रुपये मुलींना आणि आठशे रुपये मुलांना दिला जातो. पण आता जर परिस्थिती बघितली तर आता पेट्रोलचाही दाम वाढलेला आहे. इथलं सिटीलिंक जी काही बस सुविधा आहे हिचा पाच पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत जातो. हे नऊशे रुपये आपल्याला पुरणार कसं काय? आमची शासनाला एवढीच मागणी आहे की तुम्ही जे झोपायचं नाटक करत आहात ते झोपायचं नाटक तोडा आणि या विद्यार्थ्यांना न्याय द्या. नाहीतर काही दिवसांनंतर, काही महिन्यानंतर हाच मोर्चा आम्हाला मुंबईकडे पुढच्या अधिवेशनावर आम्हाला न्यावं लागेल. अशी आम्हाला अशी वेळ आमच्यावर येऊ नये अशी आम्ही विनंती करतो शासनाला. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.
एबी न्यूजसाठी विकी पवार, Nashik.